Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. तर काल मी तुमच्यासोबत माझा हळदी कुंकू इव्हेंटचं Bornan त्यानंतर त्याच्यामध्ये खेळलेले खेळ आम्ही सगळ्या गोष्टी शेअर केल्या होत्या. तर तर व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे मी याचे दोन पार्ट करायचे ठरवलेले होते. तर त्यातला हा दुसरा पार्ट आहे. तर हे जे आता चालू आहे इथे, तर हे कालचा जो विनर होता पहिल्या गेमचा, तर त्याच्याबद्दलचं मी तुम्हाला दाखवत आहे आणि इथून आता सगळ्या दुसऱ्या गोष्टी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा.
घ्या विनर पहिल्या गेमचं. आता सेकंड गेम आपला. गा बघा, असं सांगते मी तुम्हाला. चाकूने, हा चाकू आहे, चाकूने एक कॉईन घ्यायचा, खाली ठेवायचा, एक राजमा घ्यायचा असा, चाकूवरच ठेवायचा आहे.
त्याच्यावर
ठीक आहे.
कॉईलवर.
वीस सेकंदाचा टाइम आहे. जे जास्त कॉईनवर ठेवतील. हा, जा. कळलं का? कळला गेम?
जुन्या विनरला पहिले.
पहिले ठीक आहे ना? ठीक आहे.
पहिले नागिते एक्सपिरियन्स. नागिते.
हे असं याच्यावर ठेवायचं आहे चाकू ना असा. ठीक आहे. टाइम एकदा सेट करा ना, एक टाइम सेट करा ना. हा, एक हो गया. वीस सेकंड हो गए. एक हो गया दीदी का. हा, एकच झालं, एकच झालं. एका कॉईनवर एक ठेवायचं आहे. सेकंड घ्या, करा. कोण आहे? टाइम. एक कॉईन एकच, अहो एकच कॉईन आणि एकच दाना. बरं चालेल. हम्म. एकच दाना, एका चाकूत दोन आले होते. पर अजून घ्या ना, कंटिन्यू करत राहायचंय तुम्हाला. जे जास्त कॉईन ठेवेल तो विनर राहणार. टाइम संप.
Seventeen, sixteen, fifteen, fourteen, thirteen, twelve, eleven, ten, nine, eight, seven, five, four, three, two, one, zero.
हा, असं करायचंय प्रॉपर आपल्याला. दोन.
सेकंद कोणाच्या ह्याच्यात लावले? तुम्ही लावले का?
One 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 one. हम्म.
एकच घ्या हो.
हा, जा जा.
कॉईन गेला नाही आहे त्याच्यावर, हे दाणा नाही गेलाय, दाणा.
म्हटलं आता जवळ सरकायचं. नाही नाही त्याच्यावरच पाहिजे.
हात पाय
बघा बारीक पोरांची कमाई येतच नाही कॉईन एक तर. मोठे दोन आहेत ना. हा.
चम्मच पाहिजे होता.
नाही हो.
हो, चम्मच.
मग काय माझा पण आधी पाहिजे.
You when you when नको, थांब, धक्का नको लावू.
पैसे पण दोन घेतले आम्ही.
असं वाटतं हात लावा.
हात नाही लावून पण. दोनशे बॉल नगर नगर नशीब. नाही हो, जरा डिस्टर्ब करा ना, गेम झाला पाहिजे. हो, एकच घ्या की.
सहा पाच संपला. डबल नाही. चला घ्या पुढं पुढं पटापटा. साईडला हो बेटू.
अहो, झालं की सुरू. हात नका लावा.
चार तीन दोन एक वन. एकच कॉईन तर एका वेळेस एकच कॉईन, एकच, एका वेळेस पण एकच.
टेन बाकी आहे. माझी बी दोनच आहे हो.
ठीक आहे, झाला टाइम.
लावलं की सांगा ना हो.
टाइम सांगत जा. हा हा ताई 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 त्याच्यावर लगेच एक ठेवायचं. आ हा जा, चाला का टाइम? Time start. एक कॉईन. हा गुड. ए ए बाजूला हो, बाजूला, डिस्टर्ब नको. हा हा गुड गुड गुड. ए एक लास्ट वन करा. टाइम संपला.
नाही बाई, घुमाव मत अभी टाइम हो रहा है. चहा पाहिजे तुमचा. चहा मला आता चहा म्हणा.
एक ही एक ही एक साथ में एक ही आना है. ठीक है, एक दाना डाल दो भी, एक ही.
Eight, seven, six, five, four, three, one, zero.
लवकर लवकर.
टाइम खत्म.
हे राहिलं ना.
अरे ये बाकी थी दीदी. अरे
ये प्लेट भी ऐसे ही है.
Four, three, two, one, zero.
नहीं हुआ. दुसऱ्या गेमचं पण विनर तेच आहे, मिस अकोला.
तीन पॉईंट तीन पॉईंट टाकायचं.
चला नाश्ता. मला बघा किती हळदी कुंकू लावलेला आहे सगळ्यांनी. तर इथे आमचे गेम खेळून झाले आता आणि पूर्ण चालू आहे. आणि मी नाश्त्यामध्ये आणलेले आहे कचोरी, त्यानंतर बर्फी, चटणी पण द्या ना. आणि या दोघी जणी मैत्रिणी माझ्या हेल्प करत आहे आणि चहा करायला ठेवला आहे इथे. मांडत आहे इथे चहा. ओ दोन तीन चम्मच का टाका ना भरपूर. हो थोडासा. चटणी चटणी नाही दिली का? अहो दीदी, ओ चटणी दे देना. हा
उसको गोरी में दूध पी दो, दूध तो पियो, दूध. ए, पानी लो.
देताना परत.
जानेवारी मे जानेवारी महिन्यात
गेल्या होत्या, गेल्या होत्या.
मला समोरच्या आंटीला
ताई चहा घ्यायला थांबवलं होतं ना.
सगळे जर मोजले तर लॅपटॉप मध्ये लाखाला आहे.
हो मग.
आणि लॅपटॉपची जर मी सांगते लाखाला. लॅपटॉप बी भरलाय, मोबाईल बी भरलाय.
लैपटॉप है ना तुम्हारा? लैपटॉप में
जुनच आहे.
जुनं आहे का? <laughs>
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, विनायकरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
हा ठीक आहे, thank you. <laughs> छान. <laughs> चला. हो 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 चालेल, बाय. मैत्रिणीला. <laughs> तर सगळ्या मैत्रिणी गेल्या आणि ही दीदी आहे जी त्या दिवशी मला नाश्ता वगैरे दिला तर, आणि इथे राहते समोरच, तरी माझी नेबर आहे. आणि दीदी आप कहाँ के हो?
उड़ीसा.
उड़ीसा के दीदी. तो दीदीला मराठी काही समजत नाही, काय बोलले आहे मी, पर ऐसे ही अभी समझ कुछ समझ में आया मैं क्या बोली क्या?
मतलब दीदी उड़ीसा की है, हेल्प किया था इसमें.
हाँ <laughs> दीदी को समझ में आ गया. तो देखो ऐसे है हमारी पड़ोसी.
मतलब समझ में आ जाते हैं थोड़ा बहुत, ज़्यादा नहीं.
हाँ, मतलब मराठी समझ में आता है थोड़ा बहुत.
हाँ हाँ हाँ, और बोलना नहीं आते है.
हाँ, बोलना नहीं आता है. अच्छा, हां, दीदी उडीसाची आहे, त्याच्यामुळे बोलता नाही येत, पण दीदीला फौजमध्ये ब- सात आठ वर्ष झाले ना, सात आठ साल हो गए ना, इसीलिए दीदी को समझ में आता है मराठी, पर बोलना नहीं आता. आहे आमचे क्वार्टर आणि हे क्वार्टर माझं आहे आणि हे दीदींचं आहे, इतकं जवळ आहे आमचं क्वार्टर. तर गेल्या सगळ्या बाया, त्यानंतर मी चेंज करून घेतलेला आहे. कुंकू किती लावला आहे मला सगळ्यांनी. आणि आणि युवीला पण इथे चेंज करून दिलेला आहे. युवी इकडे बघ, युवी खेळतो. युवी से हाय. तर हळदी कुंकाचा प्रोग्राम झाला. आणि बघा इथलं काढलं, इथे लावलं पटापट. आणि हे बघा इथलं फक्त काढायचं आहे आता, अर्ध काढलेलं आहे मी. आणि हे सुद्धा सगळं काढून घेतलं आता व्यवस्थित. आणि इकडे बा किचनमध्ये बाकी ते पसारा झालेला आहे. खिचडी लावली सगळ्यात आधी आमच्यासाठी <clears throat> जेवणासाठी संध्याकाळचा. आणि असा पसारा पडलेला आहे इकडे. युवीच्या चालू आहे इकडे मस्त्या. आणि आता हे काढून घेते मी पटापट.
मॅड चालूच नव्हतं केलं ना तुला.
चालू करा.
हम्म.
तुम्हाला तर माहीतच आहे की जेवढा वेळ लावायला लागतो त्याच्यापेक्षा जास्त वेळ काढायला, नीट ठेवायला लागतो खरं तर. कारण आपण आता का जेव्हा लावत असतो आणि जेव्हा आपल्याला काम राहते तेव्हा पटापट सगळ्या गोष्टी करतो आणि त्याच्यामुळे सगळा पसारा होतो. आता हे जे सगळं पुढच्या वर्षी सुद्धा कामी आलं पाहिजे, हे सगळं व्यवस्थित ठेवावं लागेल मला. तर आता हे ठेवायला सुद्धा मला वेळ लागणार आहे. सगळं आता व्यवस्थित ठेवते मी. आणि युवेनचे फोटो पहा, मी कशाने लावले असेल बघा, सेफ्टी पिननी लावले होते फोटोज युवेनचे. आणि युवीचा फोटो पहा किती छान आहे, हा फोटो पहा किती छान आहे युवीचा, मस्त फोटो. आता पसारा काढते मी. आता काढणं चालू केलं आहे मी, साफसफाई करून घेते, एवढं काढून घेते. आणि काढताना काय तुम्हाला दाखवायचं, तुम्ही म्हणा किती बोर करते आम्हाला. Bornanवर युवेनच्या कमेंट्स केल्याशिवाय जाऊ नका आणि चॅनलवर सुद्धा कमेंट्स करा. आणि चॅ युवी चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा आपल्या.
कळलं का तुम्हाला? सबस्क्राईब करा म्हणतोय तो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कळलं? हां हां, तो म्हणतोय सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा युवी, आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.
हम्म, इकडे बघून कर बाय.
बाय.
हा, व्हेरी गुड बॉय.